नमस्कार मित्रांनो, प्रिया मराठे ही मराठी इंडस्ट्रीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. एकतीस ऑगस्ट रोजी तिने अखेरचा श्वास घेतला. प्रियाच्या निधनानंतर मराठी इंडस्ट्रीतील अनेक कलाकार मंडळींनी तिच्याबद्दल भावना व्यक्त केल्या. अशातच तिचा चुलत भाऊ सुबोध भावेनेही प्रियाबरोबरच्या आठवणींना उजाळा दिला असून तिचे भरभरून कौतुक केले आहे. तसेच एका मुलाखतीत तिच्या निधनाच्या आदल्या रात्री नेमका काय प्रकार घडला होता याबाबत सविस्तर सांगितले आहे. प्रियासाठी शंतनूने काम सोडलं होतं आणि अगदी काही दिवसापूर्वीच त्याने एक मालिकेत हातात घेतली होती. अगदी काही दिवसापूर्वीच त्याने एका मालिकेचे काम हातात घेतले होते. प्रिया जायच्या आदल्या रात्री शंतनूचा पहिला एपिसोड रिलीज झाला होता. तो एपिसोडही प्रियाने पाहिला होता आणि त्यांच्या दुसऱ्या दिवशी शंतनू तिच्या आईसोबतच प्रियाने प्राण सोडले. या संपूर्ण प्रवासात तिचा पती शंतनू मोघे हा तिच्यासोबत खंबीरपणे उभा होता. शंतनूने कामही थांबवलं होतं. तो पूर्णपणे तिची काळजी घेत होता. आजच्या काळात असं कोणीही करत नाही. जेथे लोक कॅन्सर हा रोग समजल्यानंतर वेगळे होतात, तेथे शंतनू हा विभक्त न होता प्रियाचा भक्कम आधार म्हणून उभा होता. तर सुबोध भावे आणि प्रिया मराठे हिने नात्याच्या पलीकडे जाऊन किरण कुलकर्णी वर्सेस किरण कुलकर्णी या चित्रपटात नवरा बायकोची भूमिका साकारली होती. या सुप्रसिद्ध अभिनेत्रीच्या तेरावा दिवस साजरा केला. त्यानिमित्ताने सुबोध भावे यांनी भावूक पोस्ट शेअर केले आहेत. तर मित्रांनो, प्रिया कुलकर्णी ही अभिनेत्री तुम्हाला आवडत होती का? याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे? कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.